सर्वप्रथम विदर्भ आपलं जे चॅनल आहे त्यांचं welcome, स्वागत. आणि माझं नाव रमेश मोरघडे, मी बिझनेसमधूनच आहे आणि परमात्मा एक सेवक मंडळ येथे मी मार्गात आलो 1902मध्ये आणि 2000मध्ये मार्गात आलो. आणि मार्गात आल्यानंतर मी दुःखीच होतो एक आणि परिस्थिती हालत खराब होती आणि तेव्हापासून मी या मार्गाशी जुळलो आणि माझ्या त्या नियमाने चालण्याचा प्रयत्न केला आणि आज मी ह्या लेवलवर येऊन पोहोचलेला आहे. सर्व माझे बिझनेस वगैरे सर्व बरोबर आहे. पण अशी गोष्ट होती, बाबाची शिकवण जी होती, बाबाच्या शिकवणनुसार असं घडलं का जे पॅनल बाबा एक कधी पॅनल लढवायची नाही, एकच पॅनल राहायचा आणि त्या पॅनलना त्या सर्वांचं सहमत राहायचा आणि सर्वांचं सेवकाचं मत तेच होतं का नाही बा आपण कुठेतरी बाबाचा एक पॅनल आपला जो असते त्या एकच लढायचा, कोणता विरोध वगैरे नाही. आणि करण्याचा ज्यांनी आजपर्यंत प्रयत्न केला त्यांचा त्रास त्यांना झाला. आणि अशी गोष्ट आता घडली का आज 4 आणि 1 5 पॅनल उभे आहे. आता एवढे वर राहायला नको होते, पण अशी वेळ आली आहे का तिथं जे सत्तेवर गेलेले आहे, सत्तेवर जाऊन जे मोहमाया आणि याच्यामध्ये जाऊन त्या तिथं बाबाचे नियम तोडून झगडे भांडणं आणि अनेक काही त्या त्यांचा हिशोब नाही नाही असं अशा प्रकारे हे घडत होतं. त्यामुळे सेवकांमध्ये एक विचित्र म्हणजे विषय पण हे वाटायला लागलं, बाबांनी आपल्याला काय शिक्षण दिलं, शिकवलं काय आणि आपण काय पदावर जाऊन काय करत आहे. म्हणून सर्वांनी एक सेवकांनी एक विचार केला आणि आम्ही काही राजकारणाशी किंवा कोणत्या पार्टीशी का कोणाशीच नाही, एक साधा सेवक आहे आणि सेवक असताना या पदावर मला खूप काही मिळालं आणि सेवकांना पण मिळालं. पण पदावर गेल्यावर ते गेल्यानंतर त्यांना जे पद तिथे मिळालं आणि त्यामुळे 4 पॅनलच्या व्यतिरिक्त आमचा हा 5वा पॅनल म्हणजे एक सेवक पॅनल. सेवक पॅनल म्हणलं म्हणजे याच्यामध्ये आम्ही ना कोणा पार्टीशी जुळला आहे, ना राजकारणाशी जुळला आहे, ना कोणत्याशी जुळलो आहे. आणि याच्यामध्ये जे घडत आहे तर या सेवकांचं असं मत झालं. माझं नाव गट नंबर 10 मधून सर्व सेवकांनी सुचवलं का नाही मोरघडे साहेब आपल्याला उभं राहणार जाईल, कारण ते तिथं जे प्रकार चालू आहे तो काहीतरी आपल्याला घडव आणावं लागेल आणि त्याच्यात काहीतरी आपल्याला चांगलं घडवावं लागेल असं त्यांचं मत झालं. माझी इच्छा कधी राजकारणा बाबाच्या तर माझी इच्छा नव्हती, पण मला जबरदस्त उभं करण्यात आलं. सर्व सेवक आणि आम्ही जे 15 लोकांचा आम्हाला वैचारिक क्रांती पॅनल उभा झालेला आहे, याच्यामध्ये कोणत्या पार्टी राजकारणाशी कोणाशी कोणाशी नाही आणि सर्वसाधारण आम्ही सेवक आहोत. आणि यथा आम्ही काहीतरी बाबाच्या काय आड कसं करता येईल, बाबाचे तत्वसमज नियम कसे सामने आणता येईल या विचारानं वैचारिक क्रांती पॅनल आम्ही उभं केलेलं आहे. 15 लोक कोणी कोणाच्या ओळखीचे नसताना बी आम्ही बाबांनी आम्हाला एक बुद्धी सुचवली आणि 15 लोक एकत्र येऊन हा पॅनल आम्ही मंडळात उतरवलेला आहे. आणि या पॅनलचा म्हणजे विशेष हे आहे का आपण सेवक म्हणून जायचं. मी त्यांना ते सांगलं, कोणता पद म्हणलं तर पद म्हणता बरोबर कुठेतरी आपला एक विचार आणि भ्रष्टाचार सुरू होते आणि राजकारणी लोक तिथे घुसतात. तर आपण एक सेवक म्हणून, जसं आपण सेवक म्हणून आलो, आपल्याकडे खायची सोय नाही आणि आज आपण असे बनलेलो आहोत, तर कशामुळे? मुळे बाबाच्या तत्वसत्य नियमाने आणि त्याचमुळे आपण काहीतरी आपल्याला बाबांनी सुचवलेलं आहे, म्हणून आम्ही हा 15 लोकांचा पॅनल तयार करून आम्ही काहीतरी काय म्हणजे वेगळं काय करणं म्हणजे बाबाचे नियमालेच पकडून आम्ही राहू. किंवा आमच्या 15 लोकांचा पॅनल आहे, आमचे 21 लोक आमच्यावर वर्चस्व ठेवायसाठी 21 एक समिती तयार करणार आहे आम्ही. आणि त्यांनी जे म्हणेल तेच आम्ही, आणि जो बी सेवक म्हणेल त्याच विचाराने आम्ही सामोर जाऊ. आणि आमचा हाच विचार आहे वैचारिक क्रांतीचा, कारण आम्ही कोणाला पैसा देणार नाही, कोणाकडून पैसा घेणार नाही. सेवकाला जसा फायदा मिळाला, एक दिवस तुम्ही स्वतःचा पैशाने मत द्या. आणि जो पैशाचा जो प्रकार चालू आहे, लाखो करोडो रुपयाचा खर्चाचा प्रकार चालू आहे, हा व्हावा नाही म्हणून आम्ही एक सेवक साधारण म्हणून आम्ही 15ही सेवक आम्ही एक सेवक उमेदवार म्हणून आम्ही एक तयारी केली आणि सेवक म्हणूनच राहणार आहे. हेच आमच्या वैचारिक क्रांतीचा एक विषय आहे, विचार आहे. आणि आमच्या सोबतीला सर्वांनी मुळे सर्वांनी आहे आणि आम्हाला समोर करून हे आम्हाला समोर कार्य करायचे आहे. एवढीच मी माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार.